भारतीय संस्कृतीत तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीचे झाड पवित्र मानले जाते आणि त्याला धार्मिक, औषधी तसेच पर्यावरणीय महत्त्व आहे. तुळशीमध्ये वायू प्रदूषण दूर करणारे तसेच अधिक ऑक्सिजन निर्माण करणारे गुणधर्म आहेत, त्यामुळे ती पर्यावरणपूरक ठरते. धार्मिक दृष्टिकोनातूनही तुळस अत्यंत पूजनीय आहे. दिवाळीचा सण तुळशीच्या विवाहाने पूर्णत्वास येतो. वारकरी संप्रदायात तुळशीची माळ गळ्यात घालण्याची परंपरा आहे. हिंदू धर्मात घराघरांत तुळशी वृंदावनाची स्थापना केली जाते आणि त्या वृंदावनाची नित्यपूजा केली जाते. अशा या पवित्र तुळशीच्या वृंदावनाची सुंदर प्रतिकृती करमाळा येथील देवीचा माळ रोडवर साकारण्यात आली आहे. हे तुळशी वृंदावन करमाळ्याच्या सौंदर्यात भर घालणारे ठरले आहे. या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांसाठी हे एक आकर्षणाचे ठिकाण बनले आहे. विशेषतः रात्रीच्या प्रकाशयोजनांमध्ये हे वृंदावन आणखीच सुंदर आणि उठावदार भासते. लोक येथे थांबतात, या कलाकृतीचे दर्शन घेतात. अनेकजण मोबाईलमध्ये फोटो आणि व्हिडिओ टिपतात. या कलाकृतीत आठ छोटे आणि एक मोठे असे एकूण नऊ तुळशी वृंदावन आहेत. मध्यभागी विठ्ठलाच्या कपाळावर चंदनाचा टिळा असलेली भव्य कलाकृती उभारण्यात आली आहे. त्याचबरोबर हार्मोनियम, तबला, टाळ, मृदुंग आणि वीणा अशा वाद्यांच्या प्रतिकृतीही तयार करण्यात आल्या आहेत. या प्रतिकृती वारकरी संप्रदायाची ओळख प्रभावीपणे दर्शवतात. मुख्य वृंदावनाच्या खाली विठ्ठलाची मूर्ती आहे. पाठीमागील भिंतीवर आकर्षक रंगरंगोटी करून विठ्ठल रुक्मिणीचे सुंदर चित्र रेखाटले आहे. त्यासोबतच वारकरी संप्रदायात महत्त्वाची मानली जाणारी जय जय रामकृष्ण हरी ही ओळही लिहिलेली आहे. हे भव्य व आकर्षक तुळशी वृंदावन ज्येष्ठ पत्रकार नृसिंह मनोहरपंत चिवटे यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मुलांनी mangesh chivate आणि mahesh chivate यांनी स्वखर्चातून उभारले आहे. हे तुळशी वृंदावन बनवण्यासाठी आळंदीहून कारागीर आले होते. या कलाकृतीसाठी आवश्यक जागा नगरपालिकेने दिली असून पुढे येथे लाइटिंग, स्वच्छता व देखभाल याची जबाबदारी देखील नगरपालिकेकडे असणार आहे. या तुळशी वृंदावनाचा लोकार्पण सोहळा नुकताच एप्रिल एकोणीस रोजी केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव, राज्याचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावले आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. करमाळ्याच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या या तुळशी वृंदावनाच्या प्रतिकृतीचे जतन व संवर्धन करणे ही करमाळेकरांची जबाबदारी आहे. येथे एक मंदिरासारखे पावित्र्य असल्याने आत शिरताना चप्पल काढणे आवश्यक आहे. तसेच हार्मोनियम, तबला, मृदुंग, टाळ यांसारख्या प्रतिकृतींना धक्का लागू नये याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. विशेषतः लहान मुलांनी या वाद्यांना हात न लावणे व वाजवण्याचा प्रयत्न न करणे अत्यावश्यक आहे.